Kolhapur शहरातील बहुतांश रस्ते खराब झाले आहेत. जे रस्ते देखभाल दुरुस्ती कालावधीमध्ये आहेत त्या रस्त्यांची दुरुस्ती संबंधित ठेकेदारामार्फत तातडीनं करून घेण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले. या कालामध्ये ठेकेदाराकडून किंवा अभियंत्यांकडून हलगर्जीपणा झाला तर संबंधितांवर सक्त कारवाई करण्याचा इशारा प्रशासकांनी दिला.
Kolhapur शहरातील रस्ते दुरुस्तीबाबत महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंता आणि सर्व उपशहर अभियंत्यांची आढावा बैठक घेतली. शहरातील बहुतांश रस्ते खराब झालेत. विभागीय कार्यालयांनी त्यांच्या हद्दीतील रस्त्यांची दुरुस्ती करावी. आगामी गणेश उत्सवापूर्वी शहरातील सर्व रस्ते सुस्थितीत करण्यात यावेत, त्याची सर्व जबाबदारी शहर अभियंता आणि सर्व उपशहर अभियंता यांची राहील, असं के मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलंय. वॉरंटी कालावधीमधील शहरातील चारशे रस्ते तपासावेत आणि ते संबंधित ठेकेदाराकडून दुरुस्त करून घ्यावेत, असे आदेश आयुक्तांनी दिले. संबंधित ठेकेदारांना जर दुरुस्तीची कामं व्यवस्थित केली नाही तर त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं, अशा सूचना देण्यात आल्या. तसंच रस्ते दुरुस्तीमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाईल, असं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे, आर के पाटील, सतीश फप्पे, महादेव फुलारी उपस्थित होते.